नमस्कार, आज आपण आलेलो आहे माझ्या मक्काच्या प्लॉटमध्ये. ह्या मक्काच्या प्लॉटसाठी आपल्या अल्वेरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे जर्मन टेक्नॉलॉजी अल्ट्राकेन फोलीयर आणि कॅल्सीबोची एक फवारणी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, हे मक्काची पिशवी आहे 1400 रुपयेवाली. तर आज ह्या मक्काच्या प्लॉटसाठी साधारणतः 2.25 महिने होत आलेले आहेत. अजून कुठेही सुरळी नाही आहे, कणीस तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. आणि पेऱ्यामध्ये जाडी तुम्ही बघा, पानातली रुंदी, पान साधारणतः 7 बोटं पानामध्ये बसतात. तुरा आत्ता शिंगणं कुठं तरी दिसायला लागला आहे. आणि ही कडचं बघायला गेलं तर घासाच्या सावलीमुळं कडाची फक्त 1 ते 2 लाईनी लहान राहिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कंप्लीट 10 फुटाच्या पुढं मका गेलेली आहे. तुम्ही सगळे मका तुम्ही पाहू शकता. असं काही नाही की बाबा थोडंसं इकडं दावं तिकडं दावं. तुम्ही बघू शकता, आज शिरून बी तुम्ही बघा, पेऱ्याची साईज बघा तुम्ही. अजून तुम्हाला कुठेही सुरुळी दिसणार नाही, फक्त तुराच कुठंतरी दिसायला लागलेला आहे. तुम्ही आतून बघा, मका पातळ बी नाही आहे. तुम्ही बघू शकता, हे अल्वेरॉन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी कमाल आहे. तर तुम्हाला ह्याच्यासाठी उंची जरी पाहायची असेल तर त्यासाठी उंचीसाठी बी मी काही ताटं काढून ठेवलेलं आहे आणि त्याच्यासाठी टेप लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि तुरा 10 आणि त्याच्या पुढे 10 धरला तर साधारणतः 10.5 फूट मका उंची गेलेली आहे. अजून कसली सुरुळी किंवा कणीस कुठेही नाही, फक्त तुरा कुठं तरी दिसतोय. हे आहे अल्वेरॉन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी कमाल. तर तुम्ही वापरू शकता. तुम्ही बाहेरील इतर रासायनिक खत जास्त वापरण्यापेक्षा ह्याची एक फवारणी तुम्ही करून अवश्य पहा, रिझल्ट 100% आहे. आणि ह्या प्लॉटसाठी फक्त 11 किलो बेसोडोस गेलेला आहे, ह्याच्या पलीकडे कोणताही गेलेला नाही. 2.25 महिन्यामध्ये 11 किलो बेसोडोस गेलेला आहे. तर तुम्ही प्लॉट पूर्ण बघू शकताय. बघायचं गेलं तर तुम्ही वरून बघा, हे माझं शेततळ आहे, ह्याच्यावरून तुम्हाला मी प्लॉट दाखवतो. हां, तुम्ही मकाची उंची तुम्ही बघा, 10.5 फुटाच्या पुढं मका उंचीला गेलेली आहे. तुम्ही एक वेळ अवश्य वापरून पहा, रिझल्ट बेहतर आहेत, जबरदस्त रिझल्ट आहेत. रासायनिक खताच्या तुलनेत विचार केला तर तुम्ही जिथं 5-6 बॅगी एकरी टाकता किंवा 3 ते 4 डोस करता मकासाठी, तिथं तुम्ही 1 ते 2 केलं तर बस होतेत. आणि ह्याची 1 ते 2 फवारणी करा. माझे फक्त एकच फवारणी झालेली आहे.
तरी ड्रोन न करायचं होतं, पण ड्रोन न मिळाल्यामुळे फक्त एकाच फवारणीमध्ये असा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. नमस्कार, धन्यवाद. आणि अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर 9767669979, वैभव सुर्वे, मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.